हा रागावलेला आहे. रागावलेल्यामध्ये तर नमस्कार मित्रांनो, मी योगेश साटम स्वागत करतो आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जस्ट ऑन Duty आहे आणि आमच्या जवळच्या एका गावामध्ये साप आलेला आहे. म्हणजे माझ्या इकडून हार्डली ते आठ मिनिटावरती दाखवत आहे, तीन किलोमीटरवरती ते घर आहे. तर त्यांच्या घराजवळ कुठला तरी साप आलेला आहे, माहीत नाही कोणता साप आहे, पण कर्तव्यदक्ष Police म्हणून मला ते जाणं गरजेचं आहे. ऑन Duty आहे. माझ्यासोबत बरेच माझे मित्र असल्यामुळे सरांना सांगून मी दोन मिनिटाच्या अंतरावरती असल्यामुळे मदत करणं माझं काम आहे, त्याच्यामुळे मी चाललो आहे तिथे. तर बघूया कोणता साप आहे. व्हिडिओमध्ये एंडपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल तो कोणता साप आहे ते. बाप रे बाप, ॲक्च्युली काय झालं की गडबडीमध्ये कॅमेरा ह्यांच्या घराजवळ होता इथे समोर, आणि गडबडीमध्ये काय झालंय की कॅमेरा ऑनच नव्हता पकडताना. बिनविषारी साप आहे, त्याचं नाव आहे तस्कर. एक मिनिट हा, हा रागावलेला आहे. रागावलेल्यामध्ये हा असा एस आकार करतो आणि अटॅक करतो. बघू शकता हा पूर्णपणे रागावलेला आहे. ह्याच्या अंगावरचे तुम्ही पॅटर्न बघा. जर त्याला जास्त त्रास नाही तर सोडून देऊया. सुखी राहा. तर तुम्ही आता बघितलं असेल या सापाला व्यवस्थित. तसंच प्रत्येक साप जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचा पोझिशन्स किंवा प्रत्येक प्रकारचे जे वेगवेगळे पॅटर्न्स असतात त्या पद्धतीने तो अटॅक करतो. म्हणजे नाग जो आहे तो फणा काढतो, घोणस जो आहे तो असा आवाज करतो, किंवा सॉस्केल वायपर म्हणजे फुरसा आहे जो त्याचा स्वतःच्या कातडीला त्याचा आवाज म्हणजे असं घासून करकर कर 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 असा आवाज येतो, सॉ म्हणजे करवतीसारखा. परत ह्या सापाला तुम्ही आता बघितलं एस असा आकार करून तो अटॅक करायला बघतो. तसंच प्रत्येक सापाचे वेगवेगळे व्हेरिएशन, प्रत्येक सापाचे वेगवेगळी भिन्नता आहे, त्याच्यानुसार त्याचे वर्गीकरण केले आहेत, विषारी, बिनविषारी, त्याच्या कलर्स पॅटर्नवरनं. तर हा होता एक बिनविषारी साप, त्याचं नाव आहे ट्रिंकेट, म्हणजे मराठी नाव आहे तस्कर. तर हा ज्यांच्या घरात आला होता त्यांनी लगेच कॉल केला. क्विक रेस्क्यू कॉल आहे. मी ऑन Duty असल्यामुळे मला तो पाच मिनिटात जवळ असल्यामुळे एक सर्पमित्र होते, पण ते लांब असल्यामुळे त्यांनी कॉल पण उचलला नाही आणि ते जरा बिझी असल्यामुळे त्यांनी मला नंतर कॉल केला की ते कुठेतरी बाहेर गेले आहेत. तर झालं असं की अशा वेळेला आम्हाला जावं लागतं आणि ते पकडावे लागतात आणि ते जंगलात सोडावे लागतात. तर हा एक क्विक रेस्क्यू कॉल होता. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचेल, त्या सापाबद्दल माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. विषारी साप आणि बिनविषारी साप, विषारी साप याबद्दल लोकांना डिफरन्स समजेल, लोक सापांना जास्त घाबरणार नाहीत. आणि साप हे निसर्गातलं एक चक्कर, निसर्ग चक्रामधलाच एक प्राणी आहे की जो उंदीर खातो, बेडूक खातो आणि निसर्ग चक्र ह्याच्यामध्ये ह्याचा पण एक महत्त्वाचं स्थान आहे. विषारी साप चावल्यानंतर माणसांना त्रास होतो, इजा होते, मान्य आहे, पण विषारी साप चावू नये म्हणून काय दक्षता घ्यावी किंवा बिनविषारी साप पण मारले जातात, तर त्याच्यामुळे ही व्हिडिओ एक छोटीशी मी Informative Informative व्हिडिओ नेहमी बनवत असतो. तर ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा तुमची काय सजेशन असेल तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम असंच सदैव माझ्यासोबत राहू द्या. धन्यवाद.